नमस्कार मित्रांनो, Tech With Rahul या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपले टेलिग्राम चॅनल सुद्धा असून या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करून आपल्या टेलिग्राम चॅनलला अवश्य जॉईन करा, जेणेकरून विविध सरकारी योजनांचे महत्त्वाचे अपडेट्स तात्काळ आपल्या मोबाईलवरती आपल्याला मिळत राहतील. मित्रांनो, महाराष्ट्र इमारत व बांधकाम कल्याणकारी मंडळामार्फत बांधकाम कामगारांकरिता विविध योजना या राबविल्या जातात. मित्रांनो, बांधकाम कामगार योजनांचा लाभ घेण्याकरिता ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे सादर करायचा याबाबत या आधीच आपल्या चॅनलवरती मी व्हिडिओ बनविलेला आहे. वरती दिसणाऱ्या आय बटनवरती क्लिक करून अथवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. मित्रांनो, ज्यांनी या आधी बांधकाम कामगार म्हणून नोंदणी केलेली आहे आणि अद्याप त्यांना अर्ज स्वीकारल्याचा मेसेज आलेला नसेल, अशा वेळी मित्रांनो अर्जाची स्थिती म्हणजेच अर्जाचे स्टेटस ऑनलाईन पद्धतीने कशा प्रकारे चेक करायचे याबाबत या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती पाहूयात.
मित्रांनो, तुम्ही सादर केलेल्या ऑनलाईन अर्जाचे स्टेटस चेक करण्याकरिता सर्वप्रथम तुम्हाला गुगलवरती bandhkam kamgar yojana टाईप करून सर्च करायचे आहे. सर्च केल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी ही जी पहिली वेबसाईट तुम्हाला या ठिकाणी दिसून येईल, या पहिल्या वेबसाईटला तुम्हाला ओपन करायचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी ही वेबसाईट सर्च करून तुम्हाला ओपन करण्याकरता अडचण येत असेल अशा वेळी मित्रांनो या ठिकाणी ही जी वेबसाईट तुम्हाला दिसत आहे या वेबसाईटला टाईप करून तुम्ही ओपन करू शकता. ही वेबसाईट ओपन झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी construction worker profile log in असा पर्याय तुम्हाला या ठिकाणी हा दिसून येईल. या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला ज्या व्यक्तीचा अर्ज तुम्ही भरलेला आहे त्या व्यक्तीचा आधार कार्ड क्रमांक या रकान्यामध्ये तुम्हाला टाकायचा आहे आणि नोंदणीवेळी जो मोबाईल क्रमांक तुम्ही दिलेला होता तो मोबाईल क्रमांक या खालच्या रकान्यामध्ये तुम्हाला टाकायचा आहे आणि या ठिकाणी प्रोसीड टू फॉर्म या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो तुमच्या मोबाईल क्रमांकावरती एक ओ टी पी क्रमांक पाठविण्यात येईल, तो ओ टी पी क्रमांक या रकान्यामध्ये येथे टाकायचा आहे आणि त्यानंतर या ठिकाणी व्हॅलिडेट ओ टी पी या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही भरलेला अर्ज तुमच्या समोर या ठिकाणी ओपन झालेला दिसून येईल आणि या ठिकाणी तुम्ही भरलेल्या अर्जाचे स्टेटस जे आहे ते तुम्हाला या ठिकाणी दिसून येईल. तर मित्रांनो या ठिकाणी आपल्याला अर्जाचे स्टेटस हे पेंडिंग दाखवत आहे. मित्रांनो पेंडिंग दाखवण्यामागचे कारण असे आहे की अर्ज भरल्यानंतर संबंधित अर्ज महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या ऑफिसतर्फे आपण ऑनलाईन सादर केलेले कागदपत्र तपासले जातात व त्यानंतर या अर्जाला अप्रूव्ह किंवा रिजेक्ट केल्या जाते. मित्रांनो या ठिकाणी कागदपत्र तपासले नसल्या कारणाने या ठिकाणी स्टेटसमध्ये आपल्याला पेंडिंग दाखवत आहे.
मित्रांनो, तुम्हाला सुद्धा या ठिकाणी पेंडिंग दाखवत असेल अशा वेळी तुम्ही महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळाचं तुमच्या तालुक्याच्या ठिकाणी असलेल्या कार्यालयाशी संपर्क साधून त्या ठिकाणी तुम्ही तुमचा अर्ज अप्रूव्ह करण्याबाबत त्या ठिकाणी माहिती त्या ठिकाणी घेऊ शकता. तसेच मित्रांनो, या ठिकाणी ॲप्लिकेशन स्टेटसमध्ये तुम्हाला रिजेक्ट दाखवत असेल अशा वेळी मित्रांनो तुमचा अर्ज हा रिजेक्ट केलेला आहे आणि या ठिकाणी तुमचा अर्ज का रिजेक्ट करण्यात आला याचे कारण सुद्धा त्या ठिकाणी दिलेले तुम्हाला दिसून येईल. अशा वेळी जे कारण दिलेले आहे त्याची पूर्तता करून तुम्ही परत एकदा अर्ज सादर करू शकता.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ पाहून तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच इतरांकरिता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसंच मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोरील बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओंचे नोटिफिकेशन्स तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटूया लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.